तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे होणाऱ्या एम I D सीसाठी आपण वाहीक बागायती जमिनी देणार नसल्याचे सांगत शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शविला. त्यामुळे या प्रकल्पासाठी विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी न करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या उपस्थित बैठकीत हे आदेश दिले आहेत. काय म्हणतायत शेतकरी पाहू.
आमच्या शेतामध्ये ती आम्हाला मंजूर नाही एम I D C. आमचं असतानाच दोन तीन एकर शेत आहे. आमच्या पोराबाळांनी कुठं जायचं नंतर शेतात तुम्हाला दिल्यानंतर?
कुठला प्रकरण आहे?
एम I D सीचं, तामलवाडीचं.
तामलवाडी एम I D C.
हम्म.
मग तिथं निर्णय तरी नेमका काय सांगितलं तुम्हाला? एवढे शेतकरी तिथं उपस्थित होतात, त्यांना काय निर्णय दिलाय त्यांनी आणि काय चौकशी केली होती?
ज जमीन द्याय- द्यायची नाही त्याच्यासाठी आम्ही देणार आहेत का नाही त्याच्यासाठी बोलवलं होतं आम्हाला.
मग तुम्ही काय दिलं उत्तर त्यांना?
आम्ही आम्ही नको म्हणून सांगितलेलं आहे.
नाही म्हणून सांगितलं.
नाही म्हणून सांगितलेलं आहे.
ठीक आहे. आज उप-
ठिकाणी शासनानं एम I D C करण्याचं जाहीर केलं आहे. त्यासाठी यापूर्वी एक एक वेळेस आम्ही इथे येऊन निवेदन वगैरे दिले होते, परंतु त्याच्यानंतर सुद्धा शासनानं कुठलीही कारवाई न थांबविता आम्ही पूर्ण नकार दिलेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी त्याला नको म्हणून सांगितलेलं आहे. आमच्याकडं थोडी थोडी जमीन आहे आणि त्या सगळ्या जर जमिनी गेल्या तर आमचा उदरनिर्वाह कशावर राहणार, आमची मुलं बाळं उपाशी मरतील. यासाठी आम्ही पूर्वी निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांच्याकडं आणि त्यावर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही स्थगित करू, परंतु त्याच्यावर त्यांनी स्थगिती न करता पुढं आम्हाला मोजणीचे त्यांनी नोटिसा दिल्यात. मग या मोजणीच्या नोटिसावर आम्ही त्यांना पुन्हा सांगितलं की आम्हाला ती द्यायची नाही, आमच्या परस्पर तुम्ही मोजणीचं हे सर्क्युलर कसं काय काढलं, आमचे पैसेसुद्धा आमच्या नावावर त्यांनी तिकडं परस्पर भरले मोजणीचे, आणि मोजणी करण्याचं त्यांनी हे केल्यामुळं आम्ही सगळ्यांनी पुन्हा उठाव केला आणि पुन्हा आम्ही इथं येऊन भेटलो. त्यावेळेला त्यांनी आज रोजी बैठक ठेवली होती. त्या बैठकीमध्ये उपजिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या परस्पर ही जी मोजणी लावली होती ती रद्द करण्यात येणार आहे, तुम्ही मोजणीला नकार द्या, मोजणी करू देऊ नका असं सांगितलंय. त्या दिवशी शे आमची जे आज ज्यांनी ज्यांनी निवेदन दिलं आणि ज्यांनी नको म्हणून सांगितलंय त्यांच्या शेताची मोजणी केली जाणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे.
किती शेतकऱ्यांनी निवेदन दिलं?
चाळीस शेतकरी होतो आज.
ठीक आहे. मग याला त्यांनी काय उपजिल्हाधिकाऱ्यांनी काय तुम्हाला दिलेला निर्देश?
निर्देश असा दिलाय त्यांनी की मोजणी होणार नाही, सत्तावीस तारखेला मोजणी आहे.